मित्रांनो, तुमच्या समोर आता जो स्क्रीन दिसतोय त्याच्यावर एक कोड आहे बघा. हा C लँग्वेजमध्ये तयार केलेला कोड आहे. हो, C लँग्वेजमध्ये. हो, C लँग्वेजमध्येच तयार केलेला कोड आहे. पण तुम्ही बघतायत की तो कोड इंग्लिशमध्ये लिहिलेला दिसतोय. हो, इंग्लिशमध्येच लिहिलेला आहे. C language असेल, जावा असेल, पायथन असेल, जो कोड आपण लिहितो तो इंग्लिशमध्येच असतो. मग हा इंग्लिश लँग्वेजमध्ये, इंग्रजीमध्ये लिहिलेला कोड कॉम्प्युटरला समजेल का? शक्यच नाही, कारण कॉम्प्युटरची जी भाषा आहे ती मशीन लँग्वेज आहे. आणि मग हा इंग्लिशमध्ये लिहिलेला कोड मशीन लँग्वेजमध्ये कन्व्हर्ट करणं आपल्याला गरजेचं आहे. आणि आजच्या सेशनमध्ये आपण हेच बघणार आहोत की C लँग्वेजमध्ये तयार केलेला कोड जो तुमच्या समोर दिसतोय, हा कोड मशीन लँग्वेजमध्ये कशा पद्धतीने कन्व्हर्ट करायचा, त्याच्यासाठी कुठलं सॉफ्टवेअर आपल्याला लागणार आहे आणि ते सॉफ्टवेअर कशा पद्धतीने सेटअप करायचे, आणि हे सगळं आपण आजच्या सेशनमध्ये बघणार आहोत. मी सुनील निकम तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या माणसांचं आपलं चॅनल Coding Kattaमध्ये. आता आपण जो कोड बघितला तो C लँग्वेजमध्ये तयार केलेला कोड होता. तर हा कोड जो आहे त्याला सोर्स कोड असं म्हटलं जातं. तुम्ही लिहिलेला कोड म्हणजे सोर्स कोड. तर आता हा सोर्स कोड मशीन कोडमध्ये ट्रान्सलेट करण्यासाठी आपल्याला एका सॉफ्टवेअरची गरज पडते आणि त्या सॉफ्टवेअरला म्हणतात कंपायलर. कंपायलर हे एक सिस्टीम सॉफ्टवेअर आहे आणि त्याचं काम आहे सोर्स कोडला मशीन कोडमध्ये ट्रान्सलेट करणे. आणि मग हा मशीन कोड जो आहे तो कॉम्प्युटरला समजतो आणि कॉम्प्युटर त्याला रन करू शकतो. मग आपल्याला आजच्या या सेशनमध्ये हे बघायचं आहे की आपण कुठल्या प्रकारचे कंपायलर्स वापरू शकतो, कंपायलर प्रत्यक्ष कशा पद्धतीने सेटअप करायचा, आपल्या कॉम्प्युटरमध्ये तो कसा इन्स्टॉल करायचा, कंपायलर कसा रन करायचा, त्यात आपला C लँग्वेजचा कोड कसा लिहायचा, त्याचबरोबर तो कोड आपण कसा रन करायचा, त्याच्यापासून आपल्याला हवा असलेला आउटपुट कसा मिळतो, हे सगळं आपण आजच्या सेशनमध्ये बघणार आहोत. आजचं सेशन हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि तितकंच महत्त्वाचं आहे याच्या आधीचं पहिलं सेशन. तुमच्यापैकी ज्यांनी पहिलं सेशन अजून बघितलेलं नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्या पहिल्या सेशनची लिंक देतोय, तुम्ही त्या लिंकवर जाऊन पहिलं सेशन बघा, म्हणजे तुम्हाला आजचं सेशन अधिक चांगल्या प्रकारे समजेल. तर आजच्या सेशनमध्ये आपण बघतो आहोत आता कंपायलर म्हणजे काय आणि कुठले कंपायलर्स आपण यूज करू शकतो, कशा पद्धतीने कंपायलर सेटअप करायचा. बघा, आता सध्या मार्केटमध्ये जर आपण बघितलं तर वेगवेगळ्या प्रकारचे कंपायलर्स आपल्याला दिसतात. खूप सारे कंपायलर्स आहेत ज्यांना आपण C compilers असं म्हणतो. त्यापैकी काही पॉप्युलर कंपायलर्स आहेत जसं की Dev C++, हा एक असा कंपायलर आहे जो विंडोज बेस आहे. विंडोज बेस याचा अर्थ विंडोज ऑपरेटिंग सिस्टीममध्ये रन होणारा हा कंपायलर आहे Dev C++. हा आपल्याला गुगलवर सापडतो. मी तुम्हाला आता तो दाखवणार आहे कशा पद्धतीने तो गुगलवर जाऊन सर्च करायचा, त्याला डाउनलोड कसं करायचा, त्याला आपल्या कॉम्प्युटरमध्ये इन्स्टॉल कसं करायचं आणि त्याचा उपयोग कसा करायचा कोड लिहिण्यासाठी किंवा ट्रान्सलेट करण्यासाठी. तर Dev C++ हा सध्या पॉप्युलर कंपायलर आहे आणि मी स्वतः तो यूज करतो. अतिशय छान असा कंपायलर आहे, स्पीड वगैरे सगळ्याच गोष्टी त्याच्या खूप छान आहेत. दुसरा एक कंपायलर आहे Turbo C++. हा मायक्रोसॉफ्ट डॉस किंवा MS DOS operating सिस्टीमसाठी तयार केला गेला होता. तो विंडोजमध्येही चालतो, पण त्याचा परफॉर्मन्स विंडोमध्ये थोडा पुअर असतो, कारण विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम जी आहे ती वेगळी आहे आणि MS DOS operating system वेगळी आहे. त्यामुळे MS डॉससाठी बनवलेला हा Turbo C++ compiler मी तुम्हाला रिकमेंड नाही करणार की हा तुम्ही यूज करा म्हणून, पण बेस्ट आहे. जोपर्यंत MS डॉसमध्ये आम्ही प्रोग्रामिंग किंवा कोडिंग करत होतो तोपर्यंत Turbo C++च आम्ही वापरत होतो, पण विंडोजसाठी म्हणून हा एक पर्याय आम्हाला मिळाला Dev C++, आणि मग आम्ही सध्या Dev C++ use करतो. आता तुमच्यापैकी बरेचसे मित्र असे असतील की ज्यांच्याकडे घरी कॉम्प्युटर किंवा लॅपटॉप नसेल आणि मग ते विचार करत असतील की मग आता कॉम्प्युटरच नाही आहे, लॅपटॉपच नाही आहे, तर मग ना Dev C++ ना Turbo C++, आम्ही काहीच करू शकत नाही. घाबरू नका, तुमच्यासाठी सुद्धा पर्याय आहे. आजकाल मोबाईल फोन, ज्याला अँड्रॉइड फोन म्हणतो आपण, तो सगळ्यांकडेच असतो. आता तुम्ही C लँग्वेजचं कोडिंग तुमच्या फोनवर सुद्धा करू शकतात आणि त्याच्यासाठी अतिशय सुंदर असं एक ॲप आहे आणि त्या ॲपचं नाव आहे डिकोडर ॲप. डिकोडर ॲप हे मोबाईल ॲप आहे आणि हे आपल्याला प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. प्ले स्टोअरवरून तुम्ही त्याला इझिली डाउनलोड करून घेऊ शकता, तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करू शकता आणि त्याच्यामध्ये देखील तुम्ही C लँग्वेजचं कोड करू शकता किंवा कोडिंग करू शकता. आपण आता अतिशय महत्त्वाचा असा भाग बघतो आहोत की Dev C++ कशा पद्धतीने इन्स्टॉल करायचा आणि मग एक मी तुम्हाला सॅम्पल कोड त्याच्यामध्ये तयार करून दाखवतो. तो कोड मग कंपाईल कसा करायचा, त्याच्यासाठी कुठल्या कीज असतात किंवा कशा पद्धतीने आपण ते ऑपरेट करू शकतो आणि मग कंपाईल झाल्यानंतर आपण त्या कोडला कसं रन करू शकतो. आता याच्यात अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी असणार आहे की कोड लिहिताना आपल्याकडून मिस्टेक्स होतात, काहीतरी चुका होतात, त्याला एरर असं म्हणतात इथे. तर आपल्या कोडमध्ये जर एरर असतील तर कंपायलर त्या एरर आपल्याला दाखवतो. मग त्या एरर कशा ओळखायच्या आणि त्या एरर कशा काढायच्या, म्हणजे आपला कोड एरर फ्री कसा करायचा, हे देखील आपल्याला आज बघायचं आहे. आणि मग आपण त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत प्रॅक्टिकली करणार आहोत. आता मी तुम्हाला डेस्कटॉपवर घेऊन जाईल आणि तुम्हाला Dev C++ install करून त्याच्यात कोड करून दाखवेल. चला तर मग आपण आपल्या डेस्कटॉपवर जाऊ आणि आपला जो कोड आहे Dev C++ आहे तो आपण इन्स्टॉल करून बघूयात.
चला, आता आपण जे पॉप्युलर कंपायलर्स आहेत त्यापैकी Dev C++ हा कंपायलर कशा पद्धतीने डाउनलोड करायचा आणि इन्स्टॉल करायचा हे आपण बघतो आहोत. त्यासाठी काय करायचं बघा, तुमचा कॉम्प्युटर इंटरनेटला कनेक्टेड पाहिजे. मग तुम्ही गुगल क्रोम हा ब्राउझर सुरू करा आणि गुगल क्रोम ब्राउझरमध्ये तुम्ही गुगलची वेबसाईट सुरू करा, मग google.com, आणि गुगलच्या वेबसाईटमध्ये तुम्ही टाईप करा डाउनलोड किंवा Dev C++ download असं तुम्ही टाईप करा. Dev C++ for Windows 10, माझा 64 बिट आहे, मी इथे लिहिलं Dev C++ download. ठीक आहे. आणि बघा आता याच्यात तुम्हाला खूप साऱ्या लिंक दिसत आहेत. ही एक ऑफिशियल वेबसाईट आहे Dev C++ची, तुम्ही इथूनही डाउनलोड करू शकतात. ही एक वेबसाईट आहे, त्याचबरोबर ही आहे, भरपूर आहे तिथे बघा, सॉफ्टॉनिक आहे, तुम्ही कुठूनही करू शकतात किंवा तुम्ही इथूनही करू शकता. ठीक आहे. तर Dev C++ install करण्यासाठी तुम्हाला पहिले त्याला डाउनलोड करावं लागेल. मग मी ह्या लिंकवर क्लिक करतो आणि लिंकला क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे स्क्रोल करा. हे बघा, हे पहिलंच बटन आहे बघा इथे डाउनलोड ओरिजिनल Dev C++ 5, याच्यावर क्लिक करा आणि आता हा Dev C++ तुमच्या कॉम्प्युटरमध्ये काही मिनिटानंतर डाउनलोड व्हायला सुरुवात होईल. ओके, आता तो डाउनलोड होतोय बघा, या ठिकाणी तुम्हाला वरती ॲरोला दिसतोय डाउनलोड इन प्रोग्रेस. आता तो इथे डाउनलोड झाला पूर्णपणे, पण त्याच्या डाउनलोड हिस्ट्रीमध्ये जाऊन बघूयात. पूर्ण डाउनलोड झाला की त्याची ही EXE file तुमच्या डाउनलोड फोल्डरमध्ये येऊन जाईल. आता ही EXE file तुम्ही काय करा, फक्त रन करा. EXE file run केल्यानंतर त्याचा सेटअप तुमच्या कॉम्प्युटरमध्ये रन होईल आणि Dev C++ तुमच्या कॉम्प्युटरमध्ये इन्स्टॉल होऊन जाईल. आता मी ऑलरेडी माझ्या कॉम्प्युटरमध्ये Dev C++ install केलेला आहे, त्यामुळे मी आता त्याला परत डबल इन्स्टॉल नाही करत. तुम्ही सेटअपला फक्त रन केल्यावर इन्स्टॉल होऊन जातो, सोपं आहे ते सगळं. मी ऑलरेडी इन्स्टॉल केला आहे. मी आता डायरेक्ट Dev C++ माझ्या कॉम्प्युटरमधला तुम्हाला रन करून दाखवतोय. हे बघा, आता हा Dev C++ आहे, मी याला सुरू करतो. Dev C++ सुरू केल्यानंतर इथे तुम्हाला एक कोड मी तयार करून दाखवतो. इथे फाईलमध्ये जा आणि इथे न्यू सोर्स फाईल ऑप्शन आहे बघा, किंवा त्याला शॉर्टकट की असते Ctrl N. तुम्ही Ctrl N ने सुद्धा हे सुरू करू शकता. मी या ठिकाणी आपण एक कोड लिहितोय, सिंपल एक हॅलो मेसेज प्रिंट करणारा कोड मी लिहितोय. तर हा कोड कसा लिहायचा याच्यावर आता आपण सध्या चर्चा नाही करत आहोत, आपण फक्त कंपायलर कसा यूज करायचा एवढंच फक्त या ठिकाणी बघतो आहोत. तर मी इथे टाईप करतोय कोड, एक हेडर फाईल मी इन्क्लूड करतोय stdio.h, याला standard input output header file असं म्हणतात. त्याच्यानंतर मेन नावाचं फंक्शन आहे ते आपण इथे लिहितो. मेनला आपण इथे प्रिंट करूयात. प्रिंटएफ नावाचं एक फंक्शन आहे C लँग्वेजमध्ये आणि मी त्याला इथे लिहितो हॅलो हॅलो Coding Katta. Okay, हा मेसेज मी इथे प्रिंट करतोय आणि त्याच्यानंतर प्रत्येक स्टेटमेंटचा एंड हा सेमिकोलनने करायचा राहतो आणि प्रोग्रामचा एंड हा रिटर्न झिरो स्टेटमेंटने करायचा राहतो. रिटर्न झिरोने प्रोग्राम टर्मिनेट होईल. ठीक आहे, आता हा कोड मी लिहिला. याला पहिल्यांदा सेव्ह करायचं असतं. तुम्ही या सेव्ह बटनवर क्लिक करा किंवा त्याला इथे फाईलमध्ये जाऊन सेव्ह ऑप्शन आहे याला क्लिक करा किंवा त्याला शॉर्टकट आहे कंट्रोल एस तुम्ही प्रेस करा. आता याला तो फाईल नेम विचारतो, एका फाईलमध्ये याला सेव्ह करून घ्यायचं. काही नाव देऊ शकतो आपण. मी याला काहीतरी नाव देतो, समजा h1.c असं काहीतरी मी नाव दिलं, काही नाव देऊ शकता तुम्ही. ठीक आहे, आता हा कोड सेव्ह झालाय. आता याला ट्रान्सलेट करायचं आहे आपल्याला मशीन कोडमध्ये. त्यासाठी तुम्हाला इथे एक्झिक्यूट नावाचा जो ऑप्शन आहे मेनूचा, त्याच्यात हा कंपाईल ऑप्शन आहे किंवा त्याला शॉर्टकट की आहे बघा F9, तुम्ही F9 की पण प्रेस करू शकता. आता कंपाईल करणे म्हणजे काय, तर हा कोड मशीन कोडमध्ये ट्रान्सलेट करणे. मी आता त्याला ट्रान्सलेट करतोय बघा. कोड ट्रान्सलेट करताना त्याच्यात आता एरर आहे, मिस्टेक आहे या ठिकाणी. तो दाखवतोय लाईन नंबर 2 मध्ये, म्हणजे इथे मिस्टेक आहे 2 नंबरच्या लाईन मध्ये. इथे दिसते बघा लाईन 2 कॉलम 1 मध्ये मिस्टेक आहे. काय मिस्टेक आहे, तो सांगतोय रिटर्न टाईप डिफॉल्ट इंटीजर असतो, म्हणजे इथे तुम्हाला रिटर्न टाईप द्यायचा आहे INT, तो द्यायचा माझ्याकडून राहिला होता. मग मी INT main असं लिहिलं आणि आता पुन्हा कंपाईल करतो. आता तो कंपाईल होईल म्हणजे ट्रान्सलेट होईल. या ठिकाणी बघा बॉटमला 0 एरर्स 0 वॉर्निंग दिसत आहेत. याचा अर्थ तुमचा प्रोग्राम सक्सेसफुली ट्रान्सलेट झाला आणि त्याची एक आउटपुट फाईल EXE file तयार झाली बघा h1.exe. ही फाईल आता रन होईल आणि तुम्हाला हा मेसेज जो आहे हॅलो Coding Katta, हा मेसेज तुम्हाला कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर दिसेल. आता जर समजा आपल्याकडून काही मिस्टेक राहून गेली, समजा मी इथे सेमी कोलन द्यायला विसरलो, परत मी याला कंपाईल करतो तर तो सांगतो आपल्याला कुठे मिस्टेक आहे. हे बघा आता तो बरोबर त्या लाईनवर थांबलाय आणि तो आपल्याला सांगतोय बघा एक्सपेक्टेड सेमी कोलन बिफोर return, म्हणजे इथे सेमी कोलन राहिला आहे हे आपल्याला कळतं आणि मग ते आपण पुन्हा रिपेअर करू शकतो. आणि सक्सेसफुली प्रोग्राम कंपाईल झाला म्हणजे 0 एरर 0 वॉर्निंग, तर समजायचं आपला प्रोग्राम ओके आहे. आणि मग ह्या प्रोग्रामला आता आपण रन करू शकतो. रन करण्यासाठी एकतर F10 की प्रेस करा किंवा हे रन ऑप्शन आहे याला क्लिक करा. आता प्रोग्राम रन होईल आणि तुम्हाला आउटपुट दिसतोय बघा हॅलो Coding Katta हा आउटपुट दिसतोय. अशा पद्धतीने Dev C++ अतिशय सुटसुटीत आणि सोपा असा हा कंपायलर आहे आणि अगदी इझिली अवेलेबल आहे. गुगलवर जाऊन आपण त्याला सहज इन्स्टॉल करू शकतो, डाउनलोड करू शकतो, इन्स्टॉल करू शकतो आणि आपल्याला सहजपणे तो वापरता येतो. काहीही कॉम्प्लिकेशन्स त्याच्यात दिसत नाही, सिंपल पद्धतीने तो आपल्याला वापरता येतो. तर अशा पद्धतीने हा Dev C++ नावाचा कंपायलर कसा सेटअप करायचा आणि कसा रन करायचा किंवा त्याच्यात कोड कसा करायचा हे आपण आता या ठिकाणी बघितलं. आता मी तुम्हाला मोबाईल फोनवर देखील कोड करता येतो, त्याच्यासाठीचं जे ॲप आहे आपलं डिकोडर ॲप, आता मी तुम्हाला मोबाईलच्या स्क्रीनवर घेऊन जातो आणि डिकोडर ॲप जे आहे ते कशा पद्धतीने इन्स्टॉल करायचं आणि कशा पद्धतीने रन करायचं तेही मी तुम्हाला करून दाखवतो.
तुम्ही माझा मोबाईलचा स्क्रीन बघताय आणि त्या मोबाईलच्या स्क्रीनवर मी तुम्हाला आता डिकोडर ॲप कशा पद्धतीने वापरायचे हे दाखवतात. हे डिकोडर ॲप कुठे असतं? तुम्ही प्ले स्टोअर जर सुरू केलं, समजा प्ले स्टोअरवर तुम्ही गेलात तर प्ले स्टोअरवर तुम्ही सर्च करा डिकोडर नावाचं ॲप. हे सर्च ऑप्शन असतो प्ले स्टोअरमध्ये आणि तिथून तुम्ही डिकोडर सर्च करा. बघा, या ठिकाणी आपण सर्च करू डिकोडर. डिकोडर सर्च केल्यानंतर तुम्हाला हे जे दिसतंय 2 नंबरचा ॲप, हे बघा, हे डिकोडर हे 2 नंबरला जे दिसतंय, आता माझ्याकडे ते ऑलरेडी इन्स्टॉल आहे, मी त्याला ओपन करतोय. तुमच्याकडे ते इन्स्टॉल नसेल तर इथे इन्स्टॉल ऑप्शन येईल, असं बटन येईल आणि त्या इन्स्टॉल बटनला तुम्ही क्लिक करा, म्हणजे ते डिकोडर ॲप तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल होऊन जाईल. आता ते माझ्याकडे इन्स्टॉल आहे, मी तुम्हाला ते इन्स्टॉल झालेलं दाखवतोय. बघा, आता माझ्या स्क्रीनवर मी तुम्हाला डिकोडर ॲप दाखवतोय. बघा, हे बघा, आता मोबाईल फोनमध्ये डिकोडर नावाचं ॲप तुम्हाला समोर दिसेल. हे बघा, वरती हे डिकोडर ॲप आहे. मी आता या डिकोडर ॲपला सुरू करतोय. हे बघा, हे डिकोडर ॲप मी सुरू केलं. ते ॲप सुरू केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला नवीन कोड करायचा असेल तर खाली बटन दिसतंय बघा, क्रिएट बटन. त्या क्रिएट बटनवर फक्त क्लिक करा. क्रिएट बटनला क्लिक केल्यानंतर तिथे तुम्हाला वरती ऑप्शन दिसतोय बघा, फाईल. त्या फाईलमध्ये क्रिएट बटन आहे बघा, त्याला क्लिक करा, म्हणजे तुम्ही फाईल क्रिएट करताय. आता कुठल्या लँग्वेजमध्ये तुम्हाला कोड करायचा आहे, तुम्ही लँग्वेज सिलेक्ट करा. इथे भरपूर लँग्वेजेस आहेत, तर तुम्ही सी लँग्वेज त्याच्यातली सिलेक्ट करा पहिली आणि सी लँग्वेजच्या कोडला काहीतरी नाव द्या. तर मी याला एक नाव देतो, समजा H2 पुढे .c तो त्याला ॲड करून देईल आणि मी क्रिएटला क्लिक करतो. आता एक सिंपल कोड त्याने लिहून दिला बघा आपल्याला. इथे या कोडमध्ये तुम्ही टाईप करून तुमचा जो कोड आहे तो लिहू शकता. आता बॉटमला जे ब्ल्यू कलरचं बटन दिसतंय त्याला क्लिक केल्यानंतर तुमचा कोड रन होईल आणि तुम्हाला आउटपुट दिसतोय बघा, हॅलो वर्ल्ड आउटपुट दिसतोय. समजा मला त्याच्यात कोडमध्ये चेंज करायचा आहे, मी जिथे हॅलो वर्ल्ड दिसतंय तिथे मी हॅलो वर्ल्ड कट करून तिथे Coding Katta असं करतो, हॅलो Coding Katta. ओके, आणि मी आता याला परत एकदा रन करून दाखवतो. आता बॉटमला जे बटन आहे त्याला क्लिक करा आणि आता आपला कोड रन होईल आणि ते बघा हॅलो Coding Katta मेसेज तुम्हाला बॉटमला दिसतोय. तर अशा पद्धतीने मोबाईल फोनमध्ये देखील आपण आपला कोड सहजगत्या रन करू शकतो आणि इझिली आपल्याला तो कुठेही वापरता येऊ शकतो. तर आजच्या या सेशनमध्ये आपण बघितलंय की कंपायलर म्हणजे काय असतो, आपला जो कोड आहे तो कशा पद्धतीने आपण कंपाईल करतो आणि कशा पद्धतीने आपला कोड आपण रन करतो. अजून तुम्ही आपल्या Coding Katta चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. Coding Katta हे आपलं आपल्या माणसांचं आपलं चॅनल आहे, नक्की सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर याला लाईक करा आणि तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. धन्यवाद.